तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महिन्याभरापूर्वी पुण्यातील पिंपरी चिंचवड भागामध्ये PMRDA ची लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत फर्स्ट कम फर्स्ट वर अर्थातच प्रथम येस प्रथम प्रधान यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे उपलब्ध केलेली आहेत. आपण त्या ठिकाणी मागील रविवारी साईट व्हिजिट केली होती, तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवली होती, तेथील माहिती दिली होती आणि त्याला सुद्धा आपण भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे मित्रांनो, त्याबद्दल आपलं खरंच मनापासून आभार. पण त्याच्यानंतर अनेकांनी कमेंट्स केले की सर नेमकं ह्याचे काही पात्रतेच्या अटी कशा आहेत, नेमकं बुकलेट कुठे बघायचं, जाहिरात कशी पाहायची, कुठल्या साईटवर जायचं, अनेक अनेक जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी हे प्रश्न केले होते. जुन्या व्ह्युअर्सला कदाचित सगळी आयडिया असेल. म्हणून मित्रांनो आज आपण नेमका ही जाहिरात कशी पाहायची आणि यासाठी पात्रता आणि अटी काय काय आहेत हे सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला साईट आहे https://housing.pmrda.gov.in या संकेतस्थळावर व्हिजिट करायची आहे. PMRDA lottery दिसेल त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफरन्स ओपन होईल. हा इंटरफरन्स ओपन झाल्याच्यानंतर ते स्टार्ट नाव वरती क्लिक करायचं आहे किंवा इथे स्टार्ट नाव म्हणजे तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही स्टार्ट नाववर जा आणि पॅन कार्ड नंबर टाकून पुढची प्रोसेस करा. पण जर तुम्हाला जाहिरात किंवा बुकलेट पाहायचं असेल तर इकडे 3 डॉट्स दिलेले आहेत कॉर्नरला बघा इकडे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि home, news, quick links, help, view live schemes हे सगळी माहिती दिली. व्ह्यू लाईव्ह स्कीममध्ये तुम्हाला सगळ्या स्कीमची माहिती मिळेल, पण क्विक लिंक्समध्ये तुम्हाला जायचं आहे. क्विक लिंक्समध्ये गेल्याच्यानंतर बघा तुम्हाला ठिकाणी काही महत्त्वाची माहिती देण्यात आली. तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर कुणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, PMRDA October 2024 lottery revise calendar काय आहे, नवीन शेड्यूल काय देण्यात आलेलं आहे, फाईल जे काय आहे तुमची PMRDA लॉटरीची रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, त्याच्याशिवाय ॲडव्हर्टाइजमेंट कशी आहे, ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही ती जाहिरात पाहू शकता आणि इथे पाहू शकता PMRDAचं बुकलेट देण्यात आलेलं आहे. आपण या बुकलेटला डाउनलोड करूनच आपण पुढील सगळी माहिती पाहणार आहोत. तुम्ही जाहिरात इथे डाउनलोड करू शकता आणि बुकलेट जे काय आहे तेही तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारची जाहिरात मित्रांनो जी दिलेली आहे आणि तुम्ही बुकलेटच्या माध्यमातून सगळी माहिती, आता मी जी काही माहिती देतो ही बुकलेटच्या माध्यमातूनच देत आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पात्रतेच्या अटी नेमकं काय आहेत हे आपण पाहतोय, कारण ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी तुमच्याकडे ही सगळी माहिती वाचणं किंवा ही समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. तर या ठिकाणी जेव्हा काही सदनिका मित्रांनो दोन ठिकाणी आपल्याला माहित आहे. सेक्टर क्रमांक 12 जे भोसरी या एरियामध्ये आहे टाटाच्या बाजूला, आणि दुसऱ्या सेक्टर क्रमांक 30 आणि 32 जे वाल्हेकरवाडी या ठिकाणी आहेत. अशा ह्या सगळ्या सदनिका आहेत मित्रांनो या ठिकाणी. आणि म्हणून इथे काय महत्त्वाची अटी आहेत ते आपण पाहूया. अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे, अर्थातच 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. दुसरं, अर्जदार किंवा पती पत्नी या पत्नी यांची अविवाहित मुले यांच्या नावे मालकी तत्वावर किंवा भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून देशामध्ये कुठेही पक्के घर नसावे. संपूर्ण भारतामध्ये कुठेही पक्क घर नसावं अशी याची अट आहे, कारण ही सगळी घरे PMAY अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
त्याच्यानंतर पुढे एक राज्यातील एखादी व्यक्ती किंवा तिचे कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती राज्यातील कोणत्याही भागात महाराष्ट्र शासनाच्या किंवा शासन अधीनस्थ कोणत्याही प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी मालकी तत्वावर वाटप झालेले, विक्री झालेले घर किंवा सदनिका धारण करत असेल किंवा केंद्र किंवा राज्य शासनाकडून अनुदान प्राप्त गृहनिर्माण योजना किंवा आवास योजनेचा लाभ घेतला असेल तर या अशा व्यक्ती किंवा त्यांच्या कुटुंबीय राज्यामध्ये कोठेही राज्य शासनाच्या किंवा राज्य शासन अधीनस्थ स्थानिक स्वराज्य संस्थेकडे किंवा अन्य कोणत्याही गृहनिर्माण योजनेत, शासकीय योजनेत दुसरे घर किंवा सदनिका अनुज्ञेय नाही. तुम्हाला एकदाच घर घेता येणार आहे, परत तुम्हाला घर घेता येणार नाही किंवा त्याचा लाभ घेता येणार नाहीये. 3.3 अर्जदाराच्या जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग 20 वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये किमान अर्जदाराचे किमान 15 वर्ष सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम प्राधिकारी यांनी संगणकीय प्रणालीद्वारे दिलेले महाराष्ट्रातील अधिवासाचे प्रमाणपत्र अर्थातच डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करणे बंधनकारक आहे. तुम्हाला डोमिसाईल देणं अतिशय आवश्यक आहे मित्रांनो. इतर कोणताही पुरावा इथे अधिवास प्रमाणपत्र म्हणून तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे अधिवास प्रमाणपत्र हे जानेवारी 2018 नंतर दिलेले असावे व त्यावर बारकोड असणं आवश्यक आहे. जे नॉर्मल Mhada किंवा सिडकोच्या जे काही अटी आहेत त्याच अनुषंगाने ही अट आहे मित्रांनो. आता दुसरं, दिनांक 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीतील अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न विविध उत्पन्न गट खालीलप्रमाणे दर्शवल्याप्रमाणे असायला. तुमचं नेमकं उत्पन्न किती असायला पाहिजे. तत्पूर्वी तुम्हाला नेमका दाखला कुठला द्यायचा आहे तर 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीतील तुमचं जे काही तुमचा उद्योगधंदा असेल, पती पत्नी दोघांचं मिळून उत्पन्न दाखवायचं मित्रांनो. एकतर तुम्हाला IT return पाहिजे किंवा तहसीलदाराचा दाखला पाहिजे, दोनच तुमचे व्हॅलिड धरले जाणार आहे, एक दोन्हीपैकी एक. इतर कुठलाही पुरावा या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही. म्हणजे जे इतर सोर्सेस आहेत, प्रतिज्ञापत्र किंवा वेतन प्रमाणपत्र, पुरावे हे तिथे ग्राह्य धरलं जाणार नाही, लक्षात ठेवा. आता उत्पन्नाची मर्यादा काय मित्रांनो, तुम्ही पाहिजे या ठिकाणी उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच EWS. EWS ची मर्यादा दोन ठिकाणी वेगळी वेगळी आहे, लक्षात घ्या. पेठ क्रमांक 12 येथील घरांसाठीची उत्पन्नाची मर्यादा आहे 3 लाखापर्यंत, कारण हे सगळे PMAY साठी आहेत. आणि पेठ क्रमांक 12 येथील घरांची जी काही अल्प उत्पन्न गटाची मर्यादा आहे ती 9 लाखापर्यंत आहे. दुसरं पेठ क्रमांक 30-32 वालेकरवाडी या ठिकाणी 6 लाखापर्यंत तुमचे EWS उत्पन्न असायला पाहिजे आणि LIG उत्पन्न 9 लाखापर्यंत असणं अतिशय आवश्यक आहे. आता इथे अतिशय महत्वाचं मित्रांनो, जर तुम्ही अल्प उत्पन्न गटामध्ये असाल तर तुमचं जे काही उत्पन्नाची मर्यादा दिली त्या उत्पन्नाची मर्यादा 6 लाख ते 9 लाख अशी त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. दुसरं बघा, उपरोक्त दोन्ही उत्पन्न गटासाठी किमान मर्यादा निश्चित करण्यात आली नसली तरी अत्यल्प गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प गटासाठी अर्ज करू शकतात. बघा, जर तुम्ही अत्यल्प अल्प उत्पन्न गटात असाल आणि तुम्हाला अल्पसाठी अर्ज करायचा आहे तरी तुम्ही करू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. आणि ते जे काही तुमचं सर्टिफिकेट आहे मित्रांनो, मेंटली रिटायर्ड असेल किंवा जे तुमचं फिजिकली हँडिकॅपचं जे सर्टिफिकेट आहे, अपंगत्वाचं सर्टिफिकेट आहे, ते 40% असणं आवश्यक आहे. आता यानंतर अतिशय महत्त्वाच्या दोन बाबी आहेत मित्रांनो, या ठिकाणी मी सांगितलं की एकतर दोन प्रकारचे या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. एक आहे PMAY, दुसरी आहे फर्स्ट कम फर्स्ट सर्व. दोन्हीची आपण पात्रता प्रॉपरली समजून घेऊया.
आता पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना हे जे काही दिलेलं आहे त्याच्यावर माहिती पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, अर्जदार व अर्जदाराच्या कुटुंबाच्या नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. दुसरं, अर्जदारास अर्ज करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी असणे किंवा नोंदणी करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे नोंदणी केलेली असणं आवश्यक आहे, जर नसेल तर ती तुम्हाला करावी लागणार आहे. वरील प्रमाणे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घटक क्रमांक 3 मध्ये नोंदणी केलेली असल्यास अर्ज क्रमांक अर्जात नमूद करणे बंधनकारक आहे. तुमचं जर रजिस्ट्रेशन झालं असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशनचा ऍप्लिकेशन नंबर असेल तो अर्जाचा नंबर टाकायचा, नसेल तर ते तुम्हाला करावं लागणार आहे. पुढे पहा 3 नंबर, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी अर्जदार कुटुंबामध्ये पती, पत्नी व अविवाहित मुल यांचा समावेश असेल. विवाहित अथवा अविवाहित सज्ञान कमावती व्यक्ती हे स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरलं जाईल. बघा, एकाच फॅमिलीमध्ये नवरा बायको आहेत आणि अनमॅरिड मुलगा असेल, लक्षात घ्या, वयाचं कुठलं त्यांनी सांगितलं नाही, फक्त अनमॅरिड असेल तर तो कुटुंबात धरला जाणार आहे. पण पती पत्नी आहेत आणि त्यांचा मुलगा मॅरिड असेल तर तो मॅरिड मुलगा हा वेगळं कुटुंब म्हणून धरलं जाणार आहे, स्वतंत्र कुटुंब म्हणून धरलं जाणार आहे. हे अतिशय महत्वाचं लक्षात घ्या. तसेच सदनिका कुटुंबातील कर्त्या महिलेच्या किंवा कुटुंबातील कर्ता पुरुष व महिलेच्या यांच्या संयुक्त नावावर असतील. हे सगळी घरे तुम्हाला एकतर लेडीच्या नावावर किंवा लेडीज पती आणि पत्नीच्या नावावर करता येणं म्हणजे करणं बंधनकारक असणार आहे. जर अर्जदार व त्याची पती किंवा पत्नी दोघेही सोडतीत यशस्वी झाले तर त्याला किंवा तिला कुठलीही एकच सदनिका अनुज्ञेय राहणार आहे. दोघांनाही घर लागले असतील, दोघांनी अर्ज केले असतील आणि दोघांना घर लागले असतील तर दोघांपैकी एकालाच या ठिकाणी घर घेता येणार आहे. चौथं, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास केंद्र व राज्य शासनाचे एकूण मिळून रुपये 2.5 लाख प्रति सदनिका अनुदान राहील. तुम्हाला या ठिकाणी 2.5 लाखाचे बेनिफिट मिळणार आहे PMAY साठी. 5, अशा पात्र लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आवश्यक स्टॅम्प ड्युटी म्हणजे मुद्रांक शुल्क, स्टॅम्प ड्युटी, नोंदणी शुल्क, भुईभाडे व अकृषिक आकार अदा करावे लागेल. इथे तुम्हाला वेगळं स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, भुईभाडे, अकृषिक लाख सगळे तुम्हाला वेगळं भरावं लागणार आहे, ते किमतीमध्ये समाविष्ट केलेलं नाही. सहावं, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाने मूर्षक शुल्कात सवलत जाहीर केली असून योजनेतील पात्र लाभार्थ्यांना फक्त 1000 रुपये मुद्रांक शुल्क, स्टॅम्प ड्युटी भरावी लागेल, मात्र स्थानिक शुल्क मेट्रो सेस भरावा लागणार आहे. या ठिकाणी एक फायदा आहे मित्रांनो तुम्हाला की जे काही स्टॅम्प ड्युटी आहे ती 5-6% स्टॅम्प ड्युटी आहे ती तुम्हाला फक्त 1% म्हणजे सॉरी 1000 रुपये भरायचे आहे. पण इथे तुम्हाला स्थानिक शुल्क जे काही LBT असेल किंवा सेस, मेट्रो सेस असेल तो तुम्हाला भरणं बंधनकारक असणार आहे. शासन निर्णय गृहनिर्माण विभाग 18 ऑगस्ट 2016 अन्वये पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सदनिकांचे हस्तांतरण सदनिकाचा ताबा मिळाल्यापासून 10 वर्ष करता येणार नाही. तुम्हाला ही घरे 10 वर्षापर्यंत विकता येणार नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे 6 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. मासिक तुमचं उत्पन्न हे 50,000 पर्यंत असणं आवश्यक आहे, त्याच्या वर नसायला पाहिजे. बाकी तुम्ही इतर अटी आणि शर्ती ह्या यशस्वी अर्जदारास लागू असणार आहे, ते तुम्ही वाचून घ्या. आता इथे विशेष सूचना दिली मित्रांनो, ती सूचना अतिशय महत्वाची आहे, काय ते ऐका.
जर समजा तुम्हाला घर लागलेलं आहे आणि घर लागल्याच्या नंतर तुम्हाला दिलेल्या मुदतीत जर तुम्ही ते घराचे पैसे भरले नाही तर मात्र ही घरे जे काही घर आहे ते घर तुमचं रद्द केलं जाणार आहे. आणि जे काही तुम्ही अनामत रक्कम भरली त्याच्यामध्ये विक्री किमतीच्या 10% किंवा जी काही अनामत रक्कम असेल ती जी रक्कम जास्त असेल ती तुमची कट करून घेतली जाणार आहे, ती दंड महसूल कापण्यात येणार आहे, लक्षात घ्या. आता दुसरं आहे मित्रांनो, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य. आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही जी काही योजना आहे ती पेठ क्रमांक 12 जे काही तुम्हाला मी सांगितलं की भोसरी या ठिकाणी आहे तिथे आहे. पेठ क्रमांक 12 मधील गृह प्रकल्पासाठी सदर लॉटरी प्रक्रिया तिसऱ्यांदा राबवण्यात येत आहे. लॉटरी प्रक्रियेनंतर सुद्धा प्रतिसाद न मिळाल्यास प्रथम येण्यास प्रथम योजना ही लागू करण्यात येईल. या सदर योजनेच्या अटी खालीलप्रमाणे असणार आहे. जर इथे जर प्रतिसाद नाही मिळाला तर तुम्हाला हे फर्स्ट कम मध्ये घरी घेतली दिली जाणार आहेत. अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असणं म्हणजे जास्त असणे आवश्यक आहे. सदर व्यक्ती भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. तसेच आरक्षित प्रवर्गातील अर्जदारांनी सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे. जर तुम्ही राखीव प्रवर्गातून अर्ज करत असाल तर, जनरल पब्लिक प्रवर्गातून अर्ज करत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी द्यायची गरज नाही. 3. सदर योजनेमध्ये आरक्षण लागू राहणार असून उत्पन्नाची मर्यादा शिथिल करण्यात येणार असून 2023-24 या आर्थिक वर्षाच्या सर्वमान्य कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 9 लाख प्रति वर्षापर्यंत असावे. किमान उत्पन्नाची अट नाही. लक्षात घ्या, तुमचं जे काही उत्पन्न आहे ते 9 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. पण इथे तुम्हाला सांगितलं की उत्पन्नाची मर्यादा ही शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे 9 लाखापर्यंत समजा तुमचं उत्पन्न 4 लाख आहे, 5 लाख आहे, 6 लाख आहे, तरी तुम्ही यासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. सदर योजनेत भाग घेण्यासाठी नमूद लॉटरीसाठी आवश्यक असणारे सर्व कागदपत्रे लागू राहणार आहेत. आता महत्वाचं म्हणजे उत्पन्नाची अट काय आहे, सॉरी अनामत रक्कम किती आहे मित्रांनो. प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावरील अर्जदारांनी ऑनलाईन अर्जाची नोंदणी सुरू झाल्यानंतर अर्जासह पुढील प्रमाणे अनामत रकमेचा भरणा करावा. उत्पन्न गट आहे अत्यल्प उत्पन्न गट, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, यासाठी 10,000 रुपये तुम्हाला भरायचे आहेत. अल्प उत्पन्न गट, लोअर इन्कम ग्रुप, यासाठी तुम्हाला 20,000 रुपये अनामत रक्कम भरायची आहे. तिसरी लॉटरी प्रक्रिया संपन्न झाल्यानंतर या योजनेतील लाभार्थ्याची पात्रता निश्चित करण्यात येईल. थर्ड राऊंड नंतर या योजनेतील अर्ज केल्यानंतर पुढील 1 वर्षासाठी अनामत रक्कम परत मागता येणार नाही. बघा, तुम्ही जर एकदा अर्ज केला तर पुन्हा एका वर्षापर्यंत तुम्हाला अनामत रक्कम ही परत मागता येणार नाही. हा नियम थोडा कुठेतरी खटकतोय, कारण हा नियम नसायला पाहिजे. ज्यांना घर लागलं त्यांना घरी मिळायला पाहिजे, ज्यांना घर नाही लागली त्यांना घरी मिळणार नाही, त्यांना ती अनामत रक्कम परत करायला पाहिजे होती. पण इथे तुम्हाला एक वर्षापर्यंत तुमची अनामत रक्कम तुम्हाला मागता येणार नाही, कारण ही प्रोसेस चालू राहणार आहे. जशी घरं उपलब्ध होती तसे तसे तुम्हाला ते अलॉट केली जाणार आहेत. सदर योजना राबवण्याची गरज न भासल्यास अर्जाची रक्कम वगळून अनामत रक्कम विनाव्याज परत करण्यात येईल. समजा जर इथे योजनेत राबवण्याची गरज भासली नाही तर मात्र तुम्हाला अर्जाची जी काही रक्कम असेल 500, 300, 400, 600 ती वगळून तुमची बाकीची अनामत रक्कम तुम्हाला परत केली जाणार आहे. लॉटरी प्रक्रियेमध्ये अर्ज केलेले अर्जदार या लॉटरी यासाठी अर्ज करू शकतात. आता बघा, तुम्ही जर लॉटरीमध्ये अर्ज केला असेल तरी तुम्ही यासाठी सुद्धा अर्ज करू शकता, त्याला कुठलीच अडचण नाही. फर्स्ट कमची ही या योजना आहे मित्रांनो. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरील योजनेच्या सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी वितरण दिनांकापासून देखभाल खर्च पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांचे कार्यालय, सोसायटी व मनपाचा मिळकत कर, सदनिकी सेवा शुल्क इत्यादी करांचा भरणा सदनिका धारकास करावा लागेल. जे काही पेंडिंग असतील तुम्हाला शुल्क वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला ते वेगळं शुल्क भरावं लागणार आहे. तुम्हाला मेंटेनन्स तुम्हाला स्वतः भरावा लागणार आहे. विशेष सूचना, यशस्वी झालेल्या अर्जदारांनी अनामत रकमेचा परतावा मागितल्यास अर्जासोबत भरलेल्या रकमेतून 25% रक्कम कपात करण्यात येईल. ज्यांना घरी लागलेले आहे, ज्यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं आहे, ज्यांना अलॉट झालेले आहे, ज्यांना देकारपत्र आलेले आहे, अशांना मात्र जर तुम्ही नंतर कॅन्सल केलं तर मात्र 25% रक्कम अनामत रकमेतून 25% रक्कम बोललं गेलं, लक्षात घ्या, विक्री किमतीच्या नाही, नाहीतर तो बर्बाद होऊन जाईल. म्हणून अनामत रक्कम जी काय तुमची त्या अनामत रकमेतून तुमची 25% रक्कम ही कपात केली जाणार आहे. अर्थात 10,000 रुपये भरले असतील तर 2,500 रुपये तुमचे कपात केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण फक्त महत्वाचे जे काही तुम्हाला पात्रता आहे त्या पात्रतेसंदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण याच्या संदर्भात ह्याच लॉटरी संदर्भात इतर जी काही आवश्यक माहिती आहे, तुम्हाला पुढे प्रोसेस कशी असणार आहे, घर लागलं तर तुम्हाला काय काय करावं लागणार आहे, सदनिका वितरणाच्या इतर अटी आणि शर्ती काय काय आहेत किंवा इतर ज्या काही बाबी असतील त्या सगळ्या बाबी आपण पुढील भागात व्यवस्थितरित्या डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो या योजनेचा जो काही सॅम्पल फ्लॅट आहे, मी मागच्या रविवारी साईट व्हिजिट केलेली आहे, तेथील सगळा 1 BHK sample flat कसा आहे, 2 BHK sample flat कसा आहे, हे सगळे सॅम्पल फ्लॅट आम्ही ऑलरेडी चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहेत. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याच्यामध्ये सगळी माहिती सविस्तररित्या दिलेली आहे, कुठल्या कॅटेगरीसाठी किती घरे आहेत, एकूण उपलब्ध किती घरे आहेत, त्यांचे काय काय इतर माहिती आहे, तपशील काय, सगळा तपशील दिलेला आहे. पुढील भागात मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.